सोनक पिंपळगाव येथे बालदिनानिमित्त कायदेविषयक शिबिर संपन्न. जालन्याच्या अंबड तालुक्यातील सोनक पिंपळगाव येथे बालदिनानिमित्त तालुका विधी सेवा प्राधिकरण व तालुका वकील संघ यांच्या वतीनं आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सकाळी 9 ते 10 वाजता कायदेविषयक शिबिर संपन्न झाले. या शिबिरास अध्यक्ष श्रीमती S. S. Jain madam, सहदिवानी न्यायाधीश कनिष्ठ स्तर, वकील संघाच्या अध्यक्ष अँड दीपाताई गायकवाड, वकील संघाचे उपाध्यक्ष रवी राठोड अँड आशा दिघे मॅडम, तर पोलीस विभागाच्या वतीनं API Amol Gurle, police उपनिरीक्षक आदिनाथ ढाकणे, अलका केंद्र व इतर सहकारी यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा परिषद शाळेचे विद्यार्थी, विद्यार्थिनी व शिक्षकवृंद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्वप्रथम मान्यवरांच्या उपस्थितीत दीपप्रज्वलन झाल्यानंतर महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं. यानंतर कायदेविषयक शिबिरात बोलताना मान्यवर.
दोन शाळांचे स्टुडंट्स दिसत आहेत आज मला. उपस्थित गावातील नागरिक, आपण आवर्जून सकाळी सकाळी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, सगळ्यांचे धन्यवाद. आणि बच्चे कंपनीला हॅपी चिल्ड्रन्स डे. मग चिल्ड्रन्स डे म्हणजे काय नेमकं आता मॅडमनी सांगितलं. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं, बालक दिन कसा साजरा व्हायला पाहिजे? बालक म्हणून प्रत्येक बालक आज सुरक्षित आहे का, असा प्रश्न आमच्या मोठ्यांसमोर असतो. आईवडिलांना जर शेतात जायचं असेल, कामानिमित्त जायचं असेल, मुलगा मुलगी घरी एकटी असेल, आज काळजी वाटते की नाही? 100% त्यांना काळजी वाटते. तर का? कारण समाजात अशा घटना घडत आहेत. त्या घटनांना बघून प्रत्येक आई वडील धास्तावलेले असतात. त्यांना काय करावं, मुलांची काळजी वाटते. मुलांनी पण तेवढं सक्षम व्हायला पाहिजे, मुलांना त्यांचे अधिकार माहीत राहायला पाहिजे. याच्यासाठी जसं पोलीस मॅडमनी सांगितलं, आमच्या वकील मॅडमनी सांगितलं, जो पोक्सो कायदा आहे त्याचं बॅड टच, गुड टच, याचं शिक्षण तुम्हाला याच्याबद्दल तुम्हाला शाळेत शिकवलं जातं का? शिकवलं जातं? Very good. मग आता तुम्ही त्याची काळजी घ्याल. स्वतःची सुरक्षा आधी आपण स्वतःच करायला पाहिजे. घरी जर कधी कधी मम्मी पप्पा जर तुमचं त्यांना खरं वाटत नसेल तर तुम्हाला आता नंबर पण दिलेला आहे, शिक्षकांशी बोला, तुमचे सर, तुमचे मॅडम, ज्यांच्यावर तुम्हाला भरोसा असेल अशा व्यक्तींना सांगा. पण अशा गोष्टींना लपवून ठेवू नका. आणि तुम्ही त्या व्यक्तीला त्या क्षणी नाही थांबवलं तर त्या व्यक्तीची हिंमत वाढत जाते. आज तुमच्यासोबत झालंय, उद्या अजून चार जणांसोबत होऊ शकतं. तर आपण आपली सुरक्षा आधी करायला पाहिजे.
बालक म्हणून तुम्ही उद्याचे सुजाण नागरिक होणार आहात की नाही, है ना? आज स्टुडंट आहे, उद्या कोणी डॉक्टर असेल, कोणी इंजिनियर असेल, कोणी शिक्षक असेल, कोणी मोठ्या पदावर असेल, बरोबर आहे की नाही? मग तुम्ही नवी पिढी आहे ना, मग तुम्हाला एक्झाम्पल सेट करायचं आहे ना? हा, तर तुम्ही खूप मोठे व्हा, चांगलं शिक्षण घ्या आणि घराचं नाव मोठं वाढा. आई वडिलांना, नातेवाईकांना तुमचा गर्व वाटेल असं वागा. कायद्यात राहा, सांगितलंय ना, कायदे समजून घ्या. आता आमचं जे कायदेशीर विषय म्हणून आज आपण आहे ना, तर मुलांचं आता मी सांगितलं तुम्हाला. आता नागरिकांसाठी मला अजून एक विषय इथे सांगायचा होता आवर्जून, मला असं वाटतंय. आमचं जे प्राधिकरण सहाय्य म्हणून योजना असते, मग ही फक्त योजना आहे का? तळागाळातल्या लोकांसाठी पण न्याय उपलब्ध झाला पाहिजे. पण हे मोफत सहाय्य किंवा कायदेविषयक सहाय्य ही फक्त योजना नाही, तर हे संविधानाने दिलेलं एक वचन आहे की कोणतीही व्यक्ती न्यायापासून वंचित राहू नये. आज आपल्याला काही छोटं मोठं झालं, कोणी आपलं ऐकलं नाही, तर आपण न्यायालयाची त्यांना सांगतो की मी तुला न्यायालयातच बघतो, तुला कोर्टातच खेचतो. हा विश्वास अजून आहे तुमच्यावर, पण प्रत्येक वेळी असं करून चालेल का? दोन सख्खे भाऊ असतात, लहानपणी मोठेपणी मोठे झालेले, एकत्र वाढलेले, सुखादुःखात एकमेकांना साथ दिलेले, आणि असं काही होतंय, जमिनीचे अचानक भाव वाढतात, मनात काहीतरी क्लेश होतो निर्माण आणि दोन भाऊ भांडायला लागतात, सर्व नाते तिथे संपतायत. कधी कधी आपण आपल्या इगोला एवढं महत्व देतो की त्या व्यक्तीला आपल्या सख्ख्या भावाविरुद्ध आपण केस करतो. बहीण असते, बहिणीची कधी कधी इच्छा नसते, पण सासरच्या मंडळी तिला कधी कधी प्रवृत्त करतात, नाही भावाकडून हिस्सा माग. अशा अशा केसेस आम्ही कोर्टात बघत असतो. मग अशा वेळी संवाद कुठे जातो, आपल्या नात्यातला गोडवा कुठे जातो? अशा ज्या घरगुती केसेस असतात त्याच्यामध्ये आम्ही आता जसं हजबंड वाईफच्या केसेस आहेत, म्हणजे मॅट्रिमोनियल केसेस आपण ज्याला म्हणतो, पोटगीची केस आहे, खावटीची केस आहे, मग आपले 498 अ प्रमाणे मानसिक शारीरिक त्रास दिला म्हणून पत्नीने पतीविरुद्ध, पतीच्या सगळ्या नातेवाईकांच्या विरुद्ध तिने केस केली. अशा मॅटर्समध्ये आम्ही प्रथमतः प्रयत्न करतो की त्यांचं मॅटर जर चर्चा करून संपत असेल तर आम्ही तसा प्रयत्न करतो, त्याला मध्यस्थी म्हणतात. म्हणजे एका न्यायाधीशाकडे जर ते प्रकरण चालत असेल तर ते न्यायाधीश दुसऱ्या न्यायाधीशांकडे किंवा प्रशिक्षित जे वकील आहेत मध्यस्थीसाठी नेमून दिलेले त्यांच्याकडे आम्ही पाठवतो की चर्चा करून त्यांचं मॅटर जर मिटत असेल, त्यांची केस जर संपत असेल तर तिथे त्या केसेसना फुल स्टॉप मिळतो. महिन्याची गोष्ट सांगते, पती पत्नी त्यांच्या एकमेकांविरुद्ध एकूण 11 केसेस होत्या.
11 केसेस, पोटगीची वेगळी केस, कौटुंबिक हिंसाचाराची वेगळी केस, 498ची पोलीस केस, त्याच्यात एकामध्ये ऑर्डर झाली, त्याची अपील पेंडिंग होती. त्या अपीलमध्ये नंतर पतीने डिवोर्सची केस टाकली, मुलाच्या कस्टडीची केस टाकली, अशा वेगळ्या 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 एकूण 11 केसेस होत्या त्यांच्या. आणि दोघांकडे पैसा भरपूर. मी कशाला मागे हटू, त्याला तर दाखवूनच राहीन मी, मी कशाला तिला न्यायालयाच्या घेऊन. ह्या गोष्टीमुळे मागच्या 8 वर्षापासून ते सतत कोर्टात लढत होते. प्रकरण मध्यस्थी केंद्रात गेलं, दोघी वकिलांनी आणि मध्यस्थ जे न्यायाधीश होते त्यांनी पुढाकार घेतला, त्यांना समजवलं, त्यांचं काउन्सिलिंग केलं. एकूण 6 सिटिंगमध्ये, 6 सेशनमध्ये त्यांचं मन बदललं, त्यांनी केसेस मागे घेण्याचं ठरलं. एकत्र नाही झाले, त्यांनी डिवोर्स घेतला, पण त्यांनी प्रकरण संपवले. एकूण 11 केसेसना फुल स्टॉप मिळाला. ती जी आहे मध्यस्थीची ही जादू आहे. मध्यस्थी ही नवीन संकल्पना नाहीये, फक्त आता त्याला कायदेशीर आधार मिळाला आहे. आधी पण गावात भांडण होतंय, 5 पंच बसायचे, ते निवाडा करायचे, पण ह्यामुळे काय होतंय, तुमचे नाते संबंध चांगले राहत आहे, क्लेश मनातले मिटतोय, डोक्याला शांतता असते, तुमचा वेळ वाचतोय, लिटिगेशनचा पैसा वाचतोय. तर मध्यस्थी जे आहे आपण ज्याला म्हणतो त्याला लोक अदालत, मध्यस्थी असे जे वेगळे वेगळे प्रकार आहे, आपण याची माहिती करून घ्या. न्यायालयात जर तुम्हाला वाटलं की आमचा हा जो वाद आहे चर्चा करून मिटू शकतो किंवा छोटीशी गोष्ट आहे पण ह्या ह्या गोष्टीमुळे ते होत नाहीये, तर तुम्ही न्यायाधीशांकडे तोंडी जरी सांगितलं की आमचं प्रकरण मध्यस्थीला पाठवा, त्या क्षणी ते प्रकरण मध्यस्थी केंद्राकडे पाठवलं जातं. त्याचे तुम्हाला काहीही फीस द्यावी लागत नाही, ते मोफत आहे. आणि न्यायाधीश किंवा वकील हे तुम्हाला मध्यस्थीमध्ये तुम्हाला चर्चा करवतात, दोघांना बसवतात, तिथे लिखापडी होत नाही, कोणता पुरावा बघितला जात नाही, फक्त चर्चा होत असतात, जे फक्त चर्चेने सुटतात, कागदोपत्री काही बघितलं जातं. आणि म्हणूनच म्हणतात साधता संवाद मिटेल वाद. तर आपण मध्यस्थी केंद्राबद्दल आज माहिती घेतली आहे. आपल्या काही केसेस पेंडिंग असतील तर मध्यस्थी केंद्राकडे त्या रेफर करण्यासाठी अर्ज द्या किंवा तोंडी सांगा, आणि तिथे मॅटर तुमचं मिटलं तर दोघांकडे दोघंही जिंकतात, दोघं पार्टीज जिंकतात. त्याच्यात तडजोड ही एकतर्फी होत नसते, थोडंसं आपण मागे यायचं, थोडंसं तो पुढे येईल. It is like rubber band, जास्त ताणलं तर ते तुटूनच जाईल. तसंच आपले नातेसंबंध असतात. मग आपण हे ठरवायचं, आपण नातेसंबंधांना महत्त्व द्यायचं की भांडणांना महत्त्व द्यायचं. वर्ष लढत राहतात, प्रोसिजर आहे, फॉलो करावी लागेल. एका दिवसात कोणतीही केस संपत नसते.
एक पिढी निघून जाते बऱ्याच वेळा, दुसऱ्या पिढीला कदाचित तिचा फायदा होत असते, असंही घडत असतं. त्यामुळे हा जो मध्यस्थीचा जो प्रकार आहे, त्याचा जास्तीत जास्त आपण लाभ घ्यावा अशी प्राधिकरणाकडून आपल्याला विनंती आहे. उर्वरित विषय मान्यवरांनी सर्वांनी कव्हर केले आहेत, त्याच्यावर मी बोलणार नाही, परत कोर्टात पण जायचं आहे आम्हाला. त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा बाल दिनाच्या शुभेच्छा. खूप मोठे व्हा आणि इथे बसायला मिळेल असं काहीतरी करा. ओके.
ज्यावेळेस इथं कोणीतरी बसतं, त्यावेळेस असं वाटतं आपण पण इथं कुठेतरी कधीतरी बसलेलो होतो आणि कोणीतरी आपल्याला असंच मार्गदर्शन केलेलं होतं. मी प्रत्येक शाळेमध्ये किंवा प्रत्येक खेड्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये जाऊ शकत नाही, पण मी जो तुम्हाला संदेश आज देत आहे तो संदेश तुम्ही एकापासून चार जणांना जाऊन, चार जणांपासून आठ जणांना जाऊन हा प्रसारित होत असतो. प्रत्येक शाळेमध्ये आज झपाट्याने संख्या वाढत आहे मुलांची आणि मुलीची शिक्षणासाठी. आणि ह्याच्यामध्ये एक अनुचित प्रकार असा घडत आहे की आम्ही आज सिटीपासून ग्रामीणमध्ये जे ड्युट्या करण्यासाठी आलेलो आहेत अंमलदार, तर आम्हाला बरंचसं निदर्शनात आलं आहे की good touch and bad touch. ज्यावेळेस एखादं म्हणजे मुलगी किंवा मुलगा असतो, त्यावेळेस त्यांना जर कोणी अशी टीचर्स म्हणा किंवा गावकऱ्यातला एखादा पुरुष म्हणा किंवा आपण परिस्थितीमुळे एखाद्याच्या शेतामध्ये रोजाना जातोय आणि तिथं आपल्याला परिस्थितीचा आपला फायदा घेऊन कोणीतरी बॅड टच करत असेल, अंगाला स्पर्श करणे, हाताला स्पर्श करणे, हावभाव करणे, मोबाईल नंबर मागणे, असं जर काही अनुचित प्रकार जर घडत असेल तर बिलकुल न घाबरता आपल्या आईला आणि आपल्या पप्पांना सांगायचं आहे. अजिबात त्याचा काहीही दुरुपयोग होत नाही, आपली इज्जत जात नाही किंवा आपल्याला कोणताही परिणाम असा होणार नाही की आपल्या शाळेचं काय होईल, आपल्या घरचं काय होईल. कधी पण पालकांनी आपल्या लेकरांचं ऐकायचं, समाजाचं ऐकायचं नाही. आपल्या लेकरं काय सांगतात, आपल्याला काय मार्ग म्हणजे काय अडचण आहे त्यांना शिक्षणामध्ये, हे आपण त्यांना जाणून घ्यायचं आहे. आपणच त्यांना जर वेळ दिला नाही आणि विचारलं नाही की तुला काय चालू आहे तुझं, तर ते त्यांना तर त्या फेसला परिस्थितीला मात करावंच लागणार आहे. त्यामुळं तुम्ही 8 दिवसाला एकदा आपल्या मुलीला किंवा मुलाला विचारायचं शाळेमधून आल्यावर की बाबा तुझं काय चालू आहे शिक्षण. प्रत्येक म्हणजे पॅरेंट्सना असं अवलंबून राहायचं नाही की शाळा सगळं करून घेईल आणि समाजात जसं होईल तसे लेकरं घडतील. आपलं पण काहीतरी एक भाग हे आहे की आपण पण लक्ष दिलं पाहिजे त्यांच्याकडे. त्यामुळं प्रत्येक मुलीला आणि मुलांना, लहान लेकरांना मी हेच सांगू इच्छिते की कोणी जर आपल्याला सहज जरी असं एकदा सोडून, दोनदा सोडून, तीनदा जर टच करत असेल तर आपल्या निदर्शनास आलं पाहिजे आणि त्या गोष्टी शेअर करायच्या. घरी आईला सांगायच्या. संध्याकाळी जे दिवसभराचं झालं ते स्वतःहून आईला जरी नाही विचारलं कामाच्या व्यापामुळं, तरी पण आपल्या आईला आपण ह्या गोष्टी शेअर करायच्या. असं ऐकण्यात आलेलं आहे की ते दारूचं प्रमाण जास्त आहे.
हा, तर प्लीज मला, मी एक पोलीस अंमलदार आहे आणि माझं प्रत्येक कायद्याच्या चौकटीत आळा घालायचंच काम आहे माझं. पण आपल्याकडून आपले विद्यार्थी किंवा आपले लेकरं किंवा आपले जे नातेवाईक आहेत ते काय शिकतील? त्यामुळं तुमच्याकडूनच समाज शिकणार आहे. प्लीज एक रिक्वेस्ट अँड विनंती आहे की थोडंसं दुर्लक्ष करा व्यसनांसाठी. आमच्या ज्या मॅडमने सांगितलं आहे व्यसनांमुळं काय होतं, परिस्थिती काय होते, सोन्याचं माती होते. त्यामुळं थोडं व्यसनांना आळा घाला. आणि आमचं काही नाही, तुमच्या घराची राख रांगोळी न होण्यापेक्षा कुठंतरी विकास झाला पाहिजे आणि लेकरं उच्च शिक्षित पदाधिकारी झाले पाहिजे, हेच मला सांगायचं आहे. त्यामुळं मी माझं जे बोलणं आहे ते संपवते, पण सगळ्यांनी व्यवस्थित आपलं आपलं आपणच कायद्याच्या गुन्ह्याला आळा कसा घालता येईल ते आपण समजून घ्यायचं आहे. मुलीला जर मोबाईल नंबर किंवा हेल्पलाईन नंबर जर हवा असेल तर जर आपल्या मोबाईलला जर बॅलन्स नसेल आणि आपल्याला मदत पाहिजे असेल, कुठे पण असू द्या, कान्याकोपऱ्यात, महाराष्ट्राच्या खेड्याच्या नाल्यात कुठं पण आपण कामाला असो, परिस्थिती असो, 112 ला कॉल करायचा. तो कॉल मग आमचा मुंबईला जातो. 112 ला जर कॉल केला तर तो आमच्याकडे एक कॉल साईन आहे, त्याच्यासाठी आम्ही आमचे अंमलदार निवडलेले आहेत, ते तुमच्याकडे अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये येतील. त्यामुळं काय बाळांनो, 112 ला कॉल करायचा, काही अडचण येऊ, काही पण येऊ, आणि प्रत्येक गोष्ट शेअर करत चला. खूप छान आहे. बाल दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही पण माझ्यासारखी प्रगती करा, पुढे जा, आपल्या गावाचं नाव लौकिक करा. धन्यवाद.